असं समजते आज तुम्ही पवार साहेबांकडे गेला होता गोविंद बागेत काय चर्चा झाली नेमकी साहेबांच्या वेळ झालं नाही उद्या साहेब आहेत पण पुन्हा उद्या मी सकाळी जाणार आहे त्यांच्याकडं नगरपालिका निवडणूक आहे त्यामुळे त्यासाठी पवार साहेबांचा वेळ घेणं मला योग्य वाटलं नाही उद्या पुन्हा मी प्रयत्न करेन त्यांना भेटण्याचा एकंदरीत काय तुमची तुमची नाराजी आहे का काय शंका होत्या मनामध्ये त्या थोड्याशा माहिती घेतली पाहिजे शंका माझी दूर झाली पाहिजे एवढं माझी काय तुमचे नेते हर्षवर्धन पाटील आणि तुम्ही आजपर्यंत त्यांच्या विरोधात लढला ते आता एकत्र येण्याची एक चर्चा आहे म्हणजे आघाडी होणार आहे त्यांची असे समजलं जातं त्याच्या त्याच्याबद्दल तुमच्या तुमचे काय आहे पक्षाने जे निर्णय घेतले ते आम्हाला मान्य आहे पक्षाच्या नेतृत्वात जो निर्णय घेतला तो आम्हाला मान्य असेल त्यामुळं मी कार्यकर्ता आहे आणि पहिल्यापासून आहे तो कार्यकर्ता मला कार्यकर्ता राहायला आवडेल आणि नेतृत्वाने घेतला निर्णय आम्हाला मान्य असेल तुम्ही आघाडीत सहा मी सांगितलं ना नेतृत्वाने घेतलेला निर्णय मान्य असेल त्याचा अर्थ तो होतो ना

मी एक कार्यकर्ता आहे मी सांगितलं बघा मी कार्यकर्ता आहे चंदापूर शहराची शहराची माहिती त्यांना आहे प्रत्येक वार्डाची घराघरची माहिती त्यांना आहे त्यांना अधिकारायचे आघाडीत तुम्ही निवडणूक लढवणार का किंवा तुमच्या त्याला माझी तयारी नाही ती म्हणजे माझं तर आमच्या फॅमिलीच बरोबर नऊ पैकी सहा ते मतदार आमचे गालवडे आहेत म्हणजे आणि आता वेळ निघून गेली एक नंबर प्रभागात तुम्ही खूप दौरे केले म्हणून कानावर आव्या नेमकी काय भूमिका आहे एक नंबर प्रभाग असे बोललं नको ना तुम्ही नाराज आहात का नाही ना, ना, ना। ना, ना। ना, ना। मी बऱ्याच जवळच्या कार्यकर्त्यांना माहिती आहे मला विधानसभा विधान परिषदेच्या संधी आलेल्या आहेत आणि त्यामुळं नगरपालिकेसाठी असं नाराज किती कारण नाही आहे हे सगळ्यांना माहिती आहे म्हणजे कोल्हापूर शहरातल्या बऱ्याच लोकांना माहिती आहे माझ्या सगळ्या जो या माहिती आहे की मला हे संधी पूर्वी आलेले आहे आणि त्यावेळेस मी नकार द्यायला त्या गोष्टीला नगरसेवक पद किती नाही ती जाडकी पद पक्ष नेतृत्वाने आघाडी करा म्हणून सांगितलं तर तुम्ही तुमचे जे विरोधक आहेत गेले अनेक वर्षापासून त्यांचा प्रचार करणार पक्ष नेतृत्वाने जर तुम्हाला सांगितलं आघाडी करा आणि जे तुमचे विरोधक आहेत गेल्या अनेक वर्षापासून राजकीय विरोधक त्यांचा तुम्ही प्रचार करणार का नेतृत्वाचा निर्णय आम्हाला मान्य असतो त्यांनी जे सांगितलं त्यांची काही व्यक्ती कोणावर दुसरी नाही कुठल्याच नेत्यावर राजकारणामध्ये लोकल लेवलला काय होत पुणे जिल्ह्यात अनेक ठिकाणी घड्याळ्यासोबत जाण्याचं चिन्ह आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार काटाची यंदापुरात काय होईल लोकल लेवलचे निर्णय आहेत ते सगळ्यांना म्हणजे कुठं कुठं तर म्हणजे अकोल्या मध्ये पूर्वी भाजप आणि बहुजन महासंघ म्हणजे पार आजची वंचित आघाडी यांची युती होती म्हणजे एकदम विरोधी टोकाची विचारधारा अशा असलेल्या लोकांची दाखवायलाच आहे म्हणा ते अशी एक युती होती अकोला जिल्हा परिषदेमध्ये पवार साहेबांनी जाहीर केलं होतं की भाजप पक्षाला सोडून इतर कोणाबरोबर येती करणे केली परंतु भाजपचे कार्यक्रमचा या प्रश्न इथं आघाडी ना त्या आघाडी पक्षाचं पुढला भावात नाहीये पक्षाचे काही कार्यकर्ते आहेत ना भाजपचे त्यामध्ये नाही ती माझ्या मनात शंका आहे ना मी ते सांगितलं सुरुवातीला ती आघाडी आहे ऐत्या विद्योग्रामध्ये त्या हळूहळू सगळ्या समजेल त्या गोष्टी भाजपने तशी आघाडी केली तर माझ्या दोन होती तुमच्या दोन होतील शंका भाजपने आघाडी केली तर अनेक भाजपचे कार्यकर्ते हे राजीनामा देतील अशी चर्चा आहे तसं तुमच्या पक्षात काय आहे का कामाच्या संपूर्ण म्हणजे असं म्हणजे आमच्या संपूर्ण राजनामदार प्रश्नच नाही बघ कुठली पदे अशी की राजनामा द्यायचे कुठल्या पदाचा राजीनामा देणार आहे कार्यकर्ते आहेत काम करायचं म्हणजे राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा